नमस्कार, जय शिवराय. तुम्ही सांगा, युद्ध न करता शत्रूला परास्त म्हणजे हरवणे हे आपण कधी ऐकलं आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांची ही रणनीती होती. ती त्यांनी त्यांचे पिताश्री रणधुरंधर शहाजीराजे भोसले यांच्याकडून आत्मसात केली होती. आपण प्रत्येक वेळी युद्ध करूनच संकट हाताळता येते असे नाही. काही वेळा युद्ध टाळूनसुद्धा शत्रू नामोहरण होतो हे शिवाजी महाराजांनी दाखवून दिले. समोरचा शत्रू ताकदीनिशी जेव्हा आक्रमण करायला येतो तेव्हा तो युद्ध सामुग्रीची सज्ज तयारी करूनच येत असतो, तशी तरतूद करून येत असतो. शिवरायांनी हे बरोबर ओळखले होते. शत्रूची युद्ध सामुग्री हीच त्याची रणभूमीवरील शक्ती असते आणि तिला नेस्तनाबूत केलं की शत्रू पराजित होण्यास वेळ लागणार नाही. शत्रू जरी मोठे लष्कर घेऊन रणभूमीवर आला तरी त्याला तग धरणे हे युद्धात खर्चिक बाब असते, हे शिवरायांनी बरोबर ओळखले होते. <laughs> म्हणून त्यांनी ही रणनीती अवलंबली जी त्यांनी शाहिस्तेखानाच्या आक्रमणाच्या वेळी वापरले. शाहिस्तेखानाला तब्बल 2-2.5 वर्ष पुण्यात ताटकळत ठेवलं, त्यामुळं त्याचा वारेमाप खर्च झाला. शेवटी याची दखल घेऊन औरंगजेबाने त्याचे कान उघडणे केले. शाहिस्तेखान जवळजवळ 1 लाख सैन्य घेऊन पुण्यामध्ये आला होता, परंतु त्याला सह्याद्री करील किंवा सह्याद्रीतील गडकिल्ले घेण्याची हिंमत कधी झाली नाही. त्या 2-2.5 वर्ष शिवरायांनी खेळवत ठेवले आणि एका दिवशी अचानक त्याच्यावर झडप घातली आणि त्याची शास्त केली. ही शिवाजी महाराजांची रणनीती आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा की शत्रूला लढाई करून परास्त करणे असं नाही, काही वेळा त्याला ताटकळत ठेवूनसुद्धा परास्त करता येतं. ही शिवाजी महाराजांची अनोखी रणनीती होती. एवढंच सांगायचं आहे. धन्यवाद.